मॅम, मला एक प्रश्न विचारायचा होता. आता मला तर नॉर्मल डिलिव्हरी करायची आहे. सो खाली जो कट घेतात तो घेणं गरजेचं असतं का? कारण की माझी मम्मी तर म्हणत होती की आमच्या टायमाला असं काही अं, म्हणजे होत नव्हतं. मग
बघ, तू खूप चांगला प्रश्न विचारलाय, पण मग त्याचे काही रिझन्स आहेत ते पण सांगते मी तुला. बघ, आता आपण हा जो कट घेणार आहे ना तो प्लांट कट असतो आणि त्याला तिथे व्यवस्थित भूल दिलेली असते, त्याला आपण एपिझॉटॉमी म्हणतो. आणि हा कट आपण का घेतो तर कधी डिलिव्हरीची जागा छोटी वाटते, बाळाचं डोकं मोठं असतं किंवा आपल्याला जर व्हॅक्यूमनी डिलिव्हरी करायची असेल तर ती जागा ॲडिक्वेट साईजची पाहिजे, त्यामुळं हा कट घ्यावा लागतो. आणि समजा आपण हा कट नाही घेतला तर काय होईल ते ऐकलेस का तू कधी आईकडनं? नाही ऐकलेलं.
नाही.
काय होतं की खूप वेळ जर खाली ताण पडला तर ती जागा वेडीवाकडी फाटू शकते आणि तिथे लघवीची जागा जवळ आहे, टॉयलेटची जागा जवळ आहे, असे वेडेवाकडे छेद जर तिकडे गेले तरी प्रॉब्लेम येतो. किंवा कधी कधी खूप खोलवर जखमा होतात, अशा जखमा शिवायला आपल्याला भूल द्यावी लागते पेशंटला. बरं, तो जो वेळ लागतो त्याच्यासाठी मग तेवढ्या वेळामध्ये बराच रक्तस्राव होतो पेशंटला, कधी कधी ब्लड द्यावं लागतं, पेशंटला इन्फेक्शन होतात, तब्येत अशी खराब होते ना, आपला एच बी कमी झाला की तब्येत खालावते. त्याच्या पुढच्या केस काय असतात, ती जर लघवीची जागा फाटली तिथं टाके घेणं आलंच, लघवीची नळी टाकावी लागते, कधी कधी दीड दीड महिना ती नळी ठेवावी लागते.
हां.
टॉयलेटची जागा फाटली तर जर आपली टॉयलेट कंट्रोल करण्याची कॅपॅसिटी असते ती जाते, ती इलॅस्टिक पॉवर जाते आणि पेशंटला टॉयलेट आलेली कळत पण नाही, म्हणजे हाही प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां, हां. हां. हां.
म्हणजे पूर्वीच्या काळात अशा केसेस झालेल्या आहेत की बाळाचं डोकं अडकले, बाई अडली आहे असा शब्द आपण ऐकलेला असतो, तर त्या केसमध्ये लघवीची पिशवी फाटते, तिथं होल तयार होतं आणि वजायनामधनं लघवी येते, अशी केस झालेली आहे.
आहे, बरोबर. हां.
किंवा कधी कधी टॉयलेटची जागा फाटली आहे आणि वजायनामधून टॉयलेट होते त्या पेशंटला, अशा पण केसेस झालेल्या आहेत.
बापरे.
मग याचे ऑपरेशन किती मोठे असतील, किती क्रिटिकल असतील आणि किती त्रासदायक असेल, तर अशा केसेस तेव्हा व्हायच्या, आता अशा केसेस होत नाही, म्हणून आपण हा प्लांट कट घेतो.
हम्म. खूप जास्त, बरोबर. बरोबर आहे आणि बेस्ट आहे खरंच.
हां.